सध्याचे मुख्यमंत्री devendra Fadanvis यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे सौर प्रकल्प आहे. त्यांना शेतीचे संपूर्णतः फीडर जे की कोळशावर आधारित वीज पुरवठा शेतीसाठी करतात त्या संपूर्ण फीडरचा कायापालट करून त्याचं सोलरायझेशन करायचे, अर्थात ते संपूर्णतः फीडर सोलरवर न्यायचे आहेत. शेतकऱ्यांना दिवसा वीज द्यायची आहे. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना हेक्टरी 1,25,000 रुपये भाडं सुद्धा त्या शेताचं मिळणार आहे. हा संपूर्ण काय प्रकार आहे, याची टाइम लिमिट काय आहे, कधीपर्यंत तुमच्या शेतामध्ये हा सौरचा प्रकल्प उभा राहील, नेमकी कधी तुम्हाला त्या ठिकाणी दिवसा वीज मिळायला सुरुवात होईल, एकंदर शासनाचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प काय, अशी सविस्तर आणि डिटेल माहिती थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. महाराष्ट्र राज्यातील 29 दशलक्ष ग्राहकांपैकी 45 लाख हे शेतकरी ग्राहक आहेत जे की वीज वापरतात शेतीसाठी आणि याचा वापर हे करतात 22%, एकूण विजेच्या 22% इतका वापर त्या ठिकाणी शेतकरी करतो आहे. devendra फडणवीसांच्या लक्षात आलं की अनेक वर्षापासून ही मागणी होती की शेतकऱ्याला दिवसा वीज द्या, दिवसा वीज द्या, परंतु ती कशी देणार? आणि devendra फडणवीसांनी नदीजोड प्रकल्प असेल किंवा सौरची मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना असेल किंवा सौरचा हा जो पूर्ण प्रकल्प आहे हे स्वतःचे महत्वाकांक्षी प्रकल्प करून घेतले आहेत, त्यामुळे ते युद्ध पातळीवर पूर्ण होणार आहेत. 2016-17 मध्ये मुख्यमंत्री devendra Fadanvis असताना त्यांनी ही महत्वाकांक्षी योजना आणली. त्या योजनेला नाव दिलं मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणि त्या योजनेच्या माध्यमातून हे काम सुरू झालं आणि ते काम सुरू झाल्यानंतर त्याचे फायदे दिसायला लागले आणि एकंदर संपूर्णतः जर वीज ही सौरवर गेली तर त्या ठिकाणी पर्यावरणाचा फायदा होणार आहे, शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे, सरकारचे पैसे वाचणार आहे आणि विशेष म्हणजे शेतकऱ्याला दिवसा वीज मिळणार आहे. हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर मग त्यांना ती पुढे अजून व्यापकतेने राबवायची होती, परंतु मध्ये सरकार 2019ला त्यांचं गेलं. त्यानंतर त्यांनी एन केन प्रकारे ते सरकार आणलं. ते सरकार आणल्यानंतर मार्च 2024 मध्ये त्यांनी परत एकदा मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 ही सुरू केली. म्हणजेच काय की त्यांच्या कार्यकाळामध्ये आधी सुरू असलेला त्यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प त्यांनी परत मार्च 2024 मध्ये सुरू केला आणि आता परत ते स्वतः मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यामुळे आता पुढे टाइम लिमिट मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, परंतु मी तुम्हाला हे शुद्ध मराठी वापरलेली आहे. याच्यामध्ये विकेंद्रित सौर प्रकल्प कृषीप्रधान उपकेंद्रापासून 5 किलोमीटरच्या अंतरावर स्थापित केले जातील. म्हणजेच काय की जे फीडर आहेत सध्याचे लाईनचे, तर त्याच्या 5 किलोमीटरच्या त्या ठिकाणी त्रिज्येमध्ये हे त्या ठिकाणी हे केले जातील. विकेंद्रित म्हणजे काय की विस्तारलेले आणि केंद्रित म्हणजे काय एका ठिकाणी. जसं की तुम्ही आता एक पंप घेताय, विहिरीवर लावताय सौर पंप, तो झाला केंद्रित, तो फक्त तुमच्या विहिरीपुरता केंद्रित आहे. पण तुम्ही त्याच ठिकाणी एका गावामध्ये सौरचा कृषीचा प्लांट पडणार आहे आणि तिथनं 5-10 किलोमीटरच्या एरियामध्ये वीज पुरवठा केला जाणार आहे, त्याला म्हणतात विकेंद्रित. हे तुमच्या लक्षात असू द्या. पुढे असा उल्लेख आहे की शीघ्रगतीने 7000 मेगावॅट विकेंद्रित म्हणजेच विस्तारित प्रकल्प राबवून 30% फीडरचं 2025 पर्यंत सोलरायझेशन करण्यात येईल. ही आकडेवारी मागची होती. लेटेस्ट आकडेवारी अशी आहे सध्याची की 40% सोलरचं 2025 पर्यंत सोलरायझेशन करण्यात येणार आहे. सोलरचं म्हणजेच थ्री फेज फीडरचं. दुसरीकडे आपल्याकडे उपसा सिंचन आहे, तर उपसा सिंचनच्या माध्यमातून पाणी एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी हे नैसर्गिक वेनं न नेता त्या ठिकाणी आर्टिफिशियल पद्धतीने न्यावं लागतं, ते उचलावं लागतं, त्याला उपसा सिंचन आपण म्हणतो. तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात वीज लागते आणि ती वीज आपण पुरवठा करू न शकल्यामुळं अनेक ठिकाणचे उपसा सिंचन प्रकल्प बंद आहेत. त्यामुळं आता ते संपूर्णतः त्याचं सौर ऊर्जीकरण जर झालं, त्याचं सोलरायझेशन जर झालं तर त्या ठिकाणी खर्च खूप वाचणार आहे आणि शेतकऱ्याच्या शेतीला उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी नेण्यात येणार आहे. मुख्यमंत्री devendra Fadanvis यांच्या सांगण्यानुसार हे पर्यावरण पूरक आहे. प्रदूषण मोठ्या प्रमाणामध्ये आपण कोळसा जाळतो त्याच्यामुळे होतं, तर ते प्रदूषण थांबणार आहे. महाराष्ट्रातलं पहिलं राज्य हे आहे की संपूर्ण फीडर हे त्या ठिकाणी सोलराईज करत आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्य सरकारचे 10,000 कोटी रुपये याच्यामध्ये वाचणार आहेत आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार आहे. या योजनेला सोबत घेऊन सरकार असा दावा करत आहे की शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार आहे, त्यांचे रात्री अपरात्री त्या ठिकाणी जीव धोक्यामध्ये घालून शेतीचे कामं, भिजवायचे कामं करण्याचे ते थांबणार आहे. त्यानंतर जंगली जनावरांपासून शेतकऱ्यांवर जे हल्ल्याचे प्रमाण वाढलेलं आहे ते हल्ले होणार नाहीत, कारण की शेतकरी रात्री अपरात्री शेतामध्ये त्यासाठी जाणार नाही. त्याच्यानंतर रात्री तो शेतामध्ये बारी देत असताना, पाणी देत असताना अनवाणी पाया नसतो, त्याच्यामुळे साप, विंचू, काटा त्याला दंश करण्याची भीती असते, तर ती सुद्धा यातनं भीती दूर होणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत म्हणजे 2.0 जी योजना त्या अंतर्गत 40,000 कोटींची गुंतवणूक होणार आहे आणि 25,000 रोजगार निर्मिती त्याच्या माध्यमातून होणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मी सुरुवातीला उल्लेख केला होता की 1,25,000 पर हेक्टर त्याचं भाडं भेटणार आहे. तर कसं आहे, ज्या ठिकाणी सरकारची जमीन अवेलेबल नसेल त्या ठिकाणी गावाच्या संगनमताने एका शेतकऱ्याची जमीन घेतल्या जाईल. त्या शेतकऱ्याला त्याचं त्या ठिकाणी 1 हेक्टर जमीन जर त्याची घेतली असेल तर त्याला 1,25,000 रुपये वार्षिक भाडं दिलं जाईल आणि दरवर्षी त्याच्यामध्ये 3% वाढ केल्या जाईल. अशा पद्धतीचं हे 1 लाख हेक्टरी 1,25,000 हेक्टरी देण्यासंदर्भातलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी 2.0 ही जी योजना आहे या योजनेच्या अंतर्गत मागेल त्याला कृषी पंप ही योजना आणली आणि त्या योजनेच्या माध्यमातून जवळपास 8 ते 9 लाख त्या ठिकाणी सौरचे पंप वाटप करणं सुरू आहेत आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ते पंप पोहोचणं सुरू झालेले आहेत. देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेमध्ये दिलेल्या आकडेवारीनुसार प्रतिदिन ते 400 पर्यंत, 400 ते 500 पर्यंत सौर कृषी पंप त्या ठिकाणी वाटप करत आहेत आणि त्यांचं उद्दिष्ट आहे की प्रत्येक शेतकऱ्याला ते त्या ठिकाणी द्यायचं, 9 लाखापर्यंत ते त्या ठिकाणी वाटप करणार आहेत आणि नंतर बाकीचं सौरचं फिटरचं सोलरायझेशन होणार आहे, त्याच्या माध्यमातून सरसकटच सोलरची वीज शेतीसाठी वापरली जाणार आहे. आता राहिला विषय मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की तुमच्या गावात हे कधी येणार, तर 2025 पर्यंत येणार. 2025 पर्यंत नाही आलं तर 2026 पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामधलं शेतीचं वीज जे आहे ते सोलरायझेशन होण्याची शक्यता आहे. devendra Fadanvis स्वतः मुख्यमंत्री आहेत, त्यांचा महत्वाकांक्षी हा प्रकल्प आहे. धोरणात्मक निर्णय म्हणजे काय, तर हा आणि धोरणात्मक निर्णय काय असतो तर तो म्हणजे हा, आणि धोरणात्मक निर्णयाचे काय बदल दिसतात हे पुढच्या 3 वर्षामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. सरकारनं जर प्रामाणिकपणाने संपूर्ण अंमलबजावणी त्या ठिकाणी केली तर शेतकऱ्यांना त्याचा खूप फायदा होणार आहे, त्याचे बिचाऱ्याचे कष्ट वाचणार आहे, त्याला वीज उपलब्ध होणार आहे. मग नंतर त्याचा प्रश्न राहणार आहे पाण्याचा, आणि ते जर नदीजोड जर झालं तर पाणी आणि वीज हे देणारा म्हणजे 75 वर्षातला एकमेव मुख्यमंत्री म्हणून devendra फडणवीसांचा गौरव त्या ठिकाणी करावा लागेल आणि त्यांनी ते करावं. त्यासाठी ईश्वराने त्यांना ताकद द्यावी. शेतकरी त्यांच्या सोबत आहेत या सगळ्या गोष्टीसाठी आणि दिलेले आश्वासनं सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी थोडेफार पाळले पाहिजेत. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा पेज फॉलो करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. धन्यवाद.